एकदा काय होते, एक आजोबा असतात, ते काय करतात असं दात दुखा लागला म्हणून डॉक्टरकडे जातात. मग दाताच्या डॉक्टरकडे गेल्यावर मग डॉक्टर म्हणतात, या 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 या. आता कसं राहते, त्यांच्याकडे पेशंट गेल्यावर ते आता गोड गोडच बोलणार की असं या बसा म्हणणार. मग बसवल्यावर त्यांच्या खुर्चीवर बसवतात असं. मग आजोबा असं बसतात. आजोबा डॅम्बिसच असतात म्हणा जरा असं. आणि काय की मोठ्या माणसाला ना असं काही आपण आज्ञा दिली की त्यांना थोडं ऐकतात, पण जास्त आज्ञा दिली की त्यांना राग येतो बरं लोक. मग असं ते डॉक्टर म्हणतात बसा. मग बॅटरी घेतात असं डॉक्टर, त्याचे काय जे अवजार असतील ते घेतात, इन्स्ट्रुमेंट सगळे, आणि म्हणतात आजोबा आ करा. मग आजोबा आ करतात. मग ते डॉक्टरला अजून थोडंसं ओपन करायचं असेल त्यांचं तोंड, ते म्हणतात अजून आ करा. मग ते आजोबा आ करतात असं. मग डॉक्टर अजून जरा जवळ जातात त्याच्या आणि अजून मध्ये बघून अजून आ करा. आता हे एवढं एवढं तोंड आधीच आ केलेलं असते, अजून डॉक्टर म्हणतात आ करा म्हणले की आजोबा वैतागतात, म्हणतात डॉक्टरकडे बघून म्हणतात आता काय आतमध्ये जाऊन बसणार आणि मग चेक करणार की काय, आणि तसं असेल तर चप्पल बाहेर काढून ठेवून मग आतमध्ये जाऊन चेक करा.